लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार, किरण निकम, पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने, पंच्याण्णव शून्य तीन एक्केचाळीस पन्नास पन्नास.
कडेगावातील गॅस्ट्रो साथ नियंत्रणात आणा, आमदार डॉक्टर विश्वजित कदम. ग्रामीण रुग्णालयातील रुग्णांची केली विचारपूस. शहरात गॅस्ट्रोचे रुग्ण मोठ्या प्रमाणात आढळून येत आहेत. ही साथ नियंत्रणात आणण्यासाठी सर्वतोपरी उपाययोजना राबवा, अशा सक्त सूचना माजी राज्यमंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी आरोग्य विभागास दिल्या. कडेगाव शहरात गॅस्ट्रोचे सुमारे पस्तीस रुग्ण आढळून आले आहेत. यातील अनेक रुग्ण ग्रामीण रुग्णालय कडेगाव येथे उपचार घेत आहेत. या रुग्णांची विचारपूस माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी ग्रामीण रुग्णालयात जाऊन केली. यावेळी डॉक्टर जितेश कदम, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर आशा चौगुले, ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रचना कोडक उपस्थित होत्या. यावेळी आमदार डॉक्टर कदम यांनी जिल्हा परिषदेचा मुख्य अधिकारी तृप्ती धोडमिसे व जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम यांना दूरध्वनीवरून साथ आटोक्यात आणण्याबाबत सूचना केल्या. रुग्णसंख्या वाढू नये याबाबत काळजी दक्षता घ्यावी, साथ आटोक्यात आणण्यासाठी वाटेल ती मदत करू, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. यावेळी कडेगावात नगरपंचायतीचे विरोधी पक्षनेते विजय शिंदे, नगरसेवक सिद्दीक पठाण, सागर सूर्यवंशी, महेश जाधव आदी उपस्थित होते.
हा जरा विषय सिरियस आहे. मी स्वतः आता पेशंटची विचारपूस केली आहे. औषधं आहेत पण मॅडम म्हणजे एकट्या आहेत, स्टाफ कमी इथं. पुढच्या काही दिवसांकरता तातडीने स्टाफ पाठवा.
अहो काय राव गेला तुम्ही.
इथं काही अडचण आमच्याकडे गावातल्या लोकांना होता कामा नये याची काळजी आपण घ्या. पण स्टाफ वाढवा इथे. हा, काळजी घ्या जरा सिरियस. हो.